सेल्फी आणि रिल्सच्या नादात कुंभे धबधब्यात पडून सत्तावीस वर्षीय अन्वी कामदार तरुणी दगावली. माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील अर्धवट राहिलेला कुंभे जलविद्युत प्रकल्प, कुंभे बोगदा आणि त्यातील कुंभे गावापर्यंत पोहोचताना लागणारे मनमोहक धबधबे हे पर्यटकांना भुरळ घालू लागले आहेत. मात्र हे कुंभे येथील पर्यटन जीवघेणे ठरत आहेत. या कुंभे धबधब्यात सोळा जुलै रोजी मुंबई माटुंगा येथून सात मित्रमैत्रिणींसह अन्वी संजय कामदार या नावाची तरुणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आली होती. सकाळी साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास अन्वी धबधब्यात पडल्याची माहिती मिळताच माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे व पोलीस टीम, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunkhe rescue team Mangaon, Sischem rescue team Mahad, Aapda Mitra Kolad rescue team, Shelar मामा टीम, महावितरण कर्मचारी, आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सर्व यंत्रणा झाल्यानंतर तब्बल सहा तासांच्या रेस्क्यूनंतर अन्वीला सुखरूप बाहेर काढण्यात आले. मात्र छोट्या व मोठ्या स्वरूपाच्या दुखापती झाल्याने अन्वी कामदार हिचा माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातामुळे माणगाव तहसीलदार तसेच माणगाव पोलीस निरीक्षक यांनी पर्यटन करा, पर्यटनाचा आनंद घ्या, पण स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, जीवावर बेतेल असे वर्तन करू नका, असे आवाहन तरुण पिढीसह सर्व पर्यटक नागरिकांना केले. प्रमोद जाधव, कोकण मराठी चोवीस तास, माणगाव.
आज सकाळी कुंभे डॅम परिसरामध्ये जो धबधबा आहे, अ, पर्यटकांच्या दृष्टीनं अत्यंत अ, आनंद घेण्यासारखा हा धबधबा आहे. या ठिकाणी विशेषतः पुणे जिल्ह्यातून, मुंबईमधून बरेचसे पर्यटक येत असतात. आज सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान अ, पर्यटक एक मुलगी या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहाबरोबर खाली अ, वाहून गेली. अ, सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान या ठिकाणी ही बातमी कळल्यानंतर तात्काळ आपल्या तालुक्यातील महाडमधील सिस्कॅप महाड रेस्क्यू टीम आहे, शेलार मामांची जी टीम आहे, अ, मुश्ताक आहेत, एस आर टी टीम जी आहे, या सर्वांनी या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये तात्काळ अ, स्वतःहून या ठिकाणी झोकून देऊन, म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी या धबधब्यामध्ये उतरून त्या मुलीला रेस्क्यू केलेला आहे. अ, या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये माणगाव अ, विभागातील पोलीस इन्स्पेक्टर बोराडे साहेब या ठिकाणी अ, तात्काळ या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याच पद्धतीनं या ठिकाणी पत्रकारांनीही लगेच अ, या घटनेची दखल घेऊन पर्यटकांना या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की धोकादायक ठिकाणी आपण जाऊ नये. आमच्या महसूल विभागाचेही या ठिकाणी तलाठी असतील, अ, श्री चाटे मंडळाधिकारी आहेत जमखंडी, यांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिली. एक संयुक्त ऑपरेशन या ठिकाणी वर्कआउट केलं गेलं. पोलीस विभाग असेल, रेस्क्यू टीम आहेत, अ, तर यांनी या ठिकाणी विशेषतः खूप अ, बहुमोल असं काम करून या ठिकाणी या मुलीचा जीव वाचवलेला आहे. तिला वर काढलेला आहे, हॉस्पिटलमध्ये तिला दाखल केलेलं आहे. परिस्थिती तिची थोडीशी चिंताजनक आहे, कारण ब्लिडिंग वगैरे खूप झालेलं आहे. अ, तिचा जीव वाचावा अशी आपण सर्वजण प्रार्थना करूया. या घटनेच्या अनुषंगानं तालुक्याचा आपत्ती व्यवस्थापनाचा प्रमुख ॲज अ इन्सिडेंट कमांडर म्हणून मी आवाहन करतो पर्यटकांना, कृपया या ठिकाणी येताना आपण स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. जीवापेक्षा मोठं काही नाही, त्यामुळं आनंद घ्या. परंतु जर अशा घटना जर या ठिकाणी होत असतील तर नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी एकशे चव्वेचाळीसची शिफारस करावं लागेल आणि हा धबधबा हा पर्यटकांसाठी बंद करावा लागेल. देवकुंडाच्या बाबतीमध्ये देवकुंड धबधबा माणगाव तालुक्यात आहे, तिथे कलम एकशे चव्वेचाळीस आपण लावलेला आहे. तर कृपया आनंद घेताना स्वतःचा जीव आणि इतरांचा जीव धोक्यात जाणार नाही अशा पद्धतीनं आपण पर्यटन स्थळांचा उपभोग घ्यावा असं आवाहन मी आपल्याला या ठिकाणी करू इच्छितो. धन्यवाद.
या ठिकाणी मुंबईवरनं पाच सहा मित्रमैत्रिणी एकत्र आले होते. त्यांच्यापैकी तन्वी जामदार नावाची ही जी मुलगी आहे सत्तावीस वर्षाची, ती सकाळी धबधब्याच्या आपल्या ह्या कठड्यावरनं खाली दरीमध्ये कोसळली. जवळपास तीनशे साडेतीनशे फुटावरती खाली कोसळली होती. आम्हाला माहिती मिळाली, तात्काळ आम्ही शेलार मामा रेस्क्यू टीम, सिस्कॅप पोलार्डची टीम आणि दर्शनची, चिंतनची, महाडची टीम या सगळ्या रेस्क्यू टीम्सला आम्ही इकडे कॉल केला. या सगळ्या रेस्क्यू टीम इकडे आल्या आणि अतिशय काहीही कुठलं आपल्याला काही दिसत नव्हतं सर, विजन नव्हतं, पाऊस पडत होता खूप सारा आणि मो खूप सारं धुकं होतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्या रेस्क्यू टीमच्या या सगळ्या यंगस्टरनी खूप चांगलं स्वतःचा जीव जोखीम मध्ये टाकून या लोकांनी त्या मुलीला रेस्क्यू केलेला आहे आणि ती टीम आत्ता मुलगी जी आहे आत्ता आपण तिला बाहेर काढून उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. या ठिकाणी या सगळ्या टीमचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचं आणि खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांच्यासोबत एम एस सी बीची टीम इकडे सोबत आमच्या होती, माणगाव पोलीस स्टेशनची आमची संपूर्ण टीम सकाळपासून इकडे आहे, तहसीलदार साहेब हजर आहे, त्यांची टीम आपल्यासोबत आहे. या सगळ्या यंत्रणांनी आज एकत्र येऊन ह्या मुलीचा आपण जीव वाचवलेला आहे. तर माझं सर्व पर्यटकांना या ठिकाणी आवाहन आहे, विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून तुम्ही अशा प्रकारे वागू नका की जेणेकरून तुमचा जीव धोक्यात याच्यामध्ये जाईल. तर सर्व पर्यटकांना माझी विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु अशा पद्धतीने वागू नका. गावकऱ्यांना पण माझी विनंती आहे की आपण थोडंसं लक्ष इथे घाला, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही. Thank you.
नमस्कार, मी चिंतन वैष्णव, महाड सिस्केप रेस्क्यू टीम. या ह्याची घटनेची लगेच माहिती M M R C C ग्रुपवरती आली. लगेच आल्यावरती आम्ही शेलार मामांना फोन केला. मामांशी सतत संपर्क चालू होता की तुम्ही स्पॉटवर पोचलात का किंवा काय कंडिशन आहे, किती खाली गेले, काय झालं आहे, सगळं डिटेल्स द्या.
मामा पोचले, व्यवस्थित सांगितलं त्यांनी की खाली गेलेत, कॅज्युअलिटी जवळजवळ तीनशे साडेतीनशे फूट खाली आहे आणि इंज्युअर्ड आहे आणि जिवंत आहे. टेक्निकल बॅकअप लागेल, टेक्निकल रेस्क्यू टीमची गरज लागेल म्हटल्यावरती आम्ही लगेच महाडमधनं एक सात आठ जणं पोरं गोळा झालो, आमचं इक्विपमेंट्स गिअर सगळे घेतले आणि निघालो. साधारण दोन अडीच वाजता इथं पोचल्यावरती बघितल्यावरती खाली रेस्क्यू टीम काम करत होती. काम करत असताना खाली एकदा रेकी करून आलो. खाली बघितल्यावरती थोडंसं आडवाटेवरती सगळं पायवाट होती, तिथनं कॅज्युअलिटीला वरती घेणं पॉसिबल नव्हतं. तर मग डिसिजन असा घेतला की डायरेक्ट आपण व्हर्टिकल पुल करून घेऊ वरती. त्यामुळे सेटअपचा जो अँकर आहे, पॉईंट आहे, तो आम्ही वेगळीकडे केला आणि पटापट त्यातनं असं झालं की रे रिक जे रेस्क्यू आहे ते एकदम खूप फास्ट झालं आणि त्या मुलीचा कदाचित जीव वाचेल, कदाचित म्हणजे वाचावाच अशी अपेक्षा आहे, कारण खूप इंज्युअर्ड आहे पोरगी. त्यामुळे बाकी सगळ्या रेस्क्यू टीमचं खूप खूप धन्यवाद, सगळ्यांनी खूप मस्त काम केलं आहे. इम्रानभाई असतील, सागर असेल, आपले मामा असतील किंवा पोलीस प्रशासन असतील, सगळ्यांचं सहकार्य एकदम व्यवस्थित लागलं. Thank you.